गॅस गेला. या चोरासाठी लॉक लावला होता. हे आपण अपना बेस्ट देना चाहिए. हाय हॅलो नमस्कार, मी काजल, आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. Good morning. आज आहे संडे आणि आज असा विचार केला होता की आज दहा वाजेपर्यंत तरी मी झोपणार आणि अंकुरने केलं होतं की मी पण झोपणार, त्यामुळे उठवायचं कोणीच कोणाला नाही. अक्षरशः सांगितलं होतं की फोन सायलेंट करा, कोणाचाही फोन यायला नको. नऊ वाजले, झाले का झोप? आठ वाजले, उठले का तुम्ही? पण आम्हाला स्वतःहूनच आठ सव्वा आठला जाग येऊन गेली. मग आता अंकुर म्हणे मला जरा दाढी कटिंग करायची आहे, म्हणून मी तो बाहेर गेला आहे आणि येता येता काहीतरी मस्त नाश्ता आणणार आहे. शंभूराजांची झोप चालली आहे. रोज गरम पाणी घेते, ते गरम पाणी घेऊयात आणि पेपर वाचूयात. मला अंकुरला आणि शंभूला आम्हाला तिघांना इडलीचं आवडत असतं, इडली आवडते म्हणून आम्ही रात्रीच टाकून ठेवलं होतं, वाटून ठेवलं आहे. मात्र आज पाऊस बाहेर येत असल्याने जास्त आंबलं नाही ते. नाश्ता आलेला आहे, अंकुर आला आहे घेऊन. आज ढोकळे आणले आणि आमच्याकडे जी स्पेशल कचोरी मिळत असते रोहिणीची, नेहमी आम्ही आणतो खातो, ही कांदा कचोरी. सो या कांदा कचोरी आणि ढोकळे असा आपल्याला नाश्ता करायचा आहे. आज मार्केटला जायचं आहे, त्याच्या आधी चिंच भिजत घातली होती, वरणही शिजवून ठेवले. आता फक्त फोडणी द्यायचं आहे, कारण आमच्याकडे आंबट गोड वरण आवडतं अंकुरला. आणि इडलीचं पण बॅटर तयार आहे, फक्त आता इडली लावते. गाईज आज संडे आहे आणि आरामात वगैरे सगळं दिवसाची सुरुवात झाली आहे आणि आता आम्ही चाललेलो आहोत बाहेर. सो चला तुम्ही पण. शंभूराजे तयार आहे, शंभूराजांचे आप्पा तयार आहे. चलायचं का शंभू? कुठे जायचं?
कुठे जायचं रे?
बुर तुमच्या मागे बसू मी. बरं. गणपती बाप्पा येणार आहे, त्यासाठीची तयारी चालू झाली आहे. आणि आज संडे मार्केटला आम्ही सहज फिरायला आलोय, जरा वातावरण बरं आहे. हा मोदक मोदक बनव ना तू, आपण बनवू बाप्पासाठी मोदक. आम्ही आता घरी आलेलो आहोत. आमचं काही जास्त काम नव्हतं आणि जे काम होतं ते केलं आणि लगेचच घरी आलो. चला आता आपल्याला पेट पूजेचं बघायचंय. एक गाणं झालाय आणि छान झालं इडल्या, ज्या अशा हव्या पात्राला चिपकला नाही. आता हे दुसरं गाणं लावते. दोनच होणार आहे आज, जास्त भिजवलेलं नव्हतं. जड म्हणून तांब्या. स्वयंपाक सगळा झालेला आहे, चटणी तयार आहे. आम्हाला आंबट गोड वरण आवडत असतं म्हणून आंबट गोड वरण आणि गरम गरम इडली पण तयार आहे. सो आता हे काढून घेते आणि डब्यात ठेवते. मग आता जेवण करायचं राहिलंय. ती मला फोडणी द्यायची, त्यामुळे मी छोट्या कढईत तेल, जिरं, मोहरी सगळं टाकलं होतं आणि नेमका बघा गॅस गेला.
इडली होऊन गेली, वरणही होऊन गेलं, चटणीला नाही जरी फोडणी दिली तर काही हरकत नाहीये, पण गॅस गेला. हाच जर थोडा वेळ पूर्वी गेला असता तर हे भगवान, आता संध्याकाळचं काय.
शंभू, ओ शंभू, तू का खातोय? आ का खातोय?
इकडे बघ,
इडली खातोय? खाऊंगे खाऊंगे, पप्पट खाऊंगे बाबू. चला या तुम्ही पण जेवायला. इडली खातोय.
तो जेवण झालेलं आहे, आता फक्त किचन ओटा स्वच्छ करायचा राहिलाय आणि चटणी यात काढून ठेवली आहे आणि चटणीबरोबर वरणही काढून ठेवलं. शंभूराजांचं आमचं जेवण चाललंय. आता आमच्या शंभूराजे फक्त जेवणाचे बाकी होते. बाला तुला इडली खायची आहे अजून? बर, ताट आणून दे मग इथे ओट्यावर. हे काय आहे? सो शंभू सतत दरवाजा हे उघडत असतो ना फ्रीज, त्यासाठी हा लॉक केलाय. हे नुसतं इथे प्रेस करून असं उघडून जातं. म्हणू सोड ना ते, पॅन्ट धुवायला टाकायची आहे. <laughs> सो गाईज वा, थांब भैया एकच मिनिट थांब. बापाचा टिफिन खेळ खेळ खेळ. मला ओटा स्वच्छ करायचा आहे. आधी म्हटलं कपडे लावून घेऊ मशीनमध्ये, आणि पॅन्टमध्ये पेन ठेवला होता, सो असं खराब होऊन गेलं. आता मी तो एक साबण आणला आहे, तो लावून बघते, जर निघाला व्यवस्थित तर तो साबणही तुम्हाला दाखवेल, आणि नाही निघालं तरी तुम्हाला दाखवेल की कसं घासलं होतं. या चोरासाठी लॉक लावला होता, हे पाहिलं तुम्ही? त्याला उघडता यायला लागलंय. <laughs>
मग काय का तसाच आहे का तो येड्यासारखा?
येड्यासारखा नाही, हे पाहून घ्या पाहून घ्या. अहो तो काय करतो मावशी, फ्रीज अंगावर घेतो म्हणून ते ला उघडलं आणि सारखं उघडत राहतो फ्रीज.
हा, ते हवा आहे ना, ते निघून जाते ना मग.
हा, म्हणून ते लॉक लावला. आता त्याने डोकं लावलं आणि ते लॉक उघडून काढला आहे तो. बद <laughs> तुम्हाला मग अशी दाखवलं ना, या पॅन्टला दोन ठिकाणी डाग लागलेत बघा. थोडा फेंट झालाय आणि याच्या बाजूला जो लागला होता ना तो निघून गेलाय. पुन्हा आता याला मी साबण लावून ठेवेल रात्री परत किंवा वाळल्यावर, म्हणजे हा पूर्ण डाग निघून जाईल, मग ती वापरण्यात येईल. असा शाईचा डाग लागल्यामुळे ही पॅन्ट वापरली जात नाही. आणि आमच्याकडे अतिशय घाण, बाहेर कुत्र्याने घाण करून ठेवली होती, तर गाडीच्या याच्यामुळे सगळं इथपर्यंत आणि अतिशय घाण घाण वास येतोय, कसं तरी होतंय. म्हटलं आता पाणी आलंय तर आधी हे सगळं स्वच्छ करूया.
ही बोळई स्वच्छ धुवून घेतली आणि समोरचा जो आपला पॅसेज आहे त्याला पण मी आता स्वच्छ करून घेतलंय. शंभूचे दोघं शूज, माझे शूज धुवून काढले, श- अंकुरचे धुतले नाही कारण ते वाहना नाही. आणि आता जरा बरं वाटतंय. खूप घाण घाण दिसत होते ना. अरे इकडची पण कडी लावली आहे मी बाहेरून आणि तिकडची पण कडी लावली की शंभू येऊ नये. आधी ती कडी उघडते. आणि आपा हे दार मधून लाव बरं, मी कडी उघडते ही. कुत्रे मांजर बघ कसे झोपले आमचे. खुलून लावलंय या दाराला कारण शंभूसाठी दार उघडून पळतो तो. आणि हे सगळ्यांना त्याचे आप्पा मला म्हणे त्याच्यासमोर उघडू नको बरं बाई, पण तो हुशार स्वतः उघडतो आणि पळतो. आता फारची मस्त झोप झाली आहे आणि काल जसं खूप पाऊस होता तसं आज छान ऊन आलेलं आहे. या उन्हाचा मला खरोखर प्रॉब्लेम आहे की मी असं सरळ सूर्याकडे बघू शकत नाही. आणि आज नवऱ्यासाठी काहीतरी स्पेशल करावं म्हटलं, कारण आज संडे आहे. सो त्याला ना असं तेलकट तुपकट असे पदार्थ आवडत नाही, म्हणजे जे मला आवडतात. मला आलवडे समोसे असे पदार्थ ना खूप आवडतात मला, तर त्याला अजिबात आवडत नाही. भजे भजे तो मला रागवत राहतो, किती तेलकट खातेस. सो आज त्याच्यासाठी असं काहीतरी छान पदार्थ करायचा विचार केलाय, पण ते केव्हा सुचले माहिती का, दुपारी साडेचारला. आता ते कितपत शक्य होते मला माहीत नाही, पण ते मला करायचंच आहे. दिसतच असेल तुम्हाला मस्त ऊन आहे. मला जरा मूग आणि मटकी भिजत घातली आहे, म्हटलं जेवढा वेळ भिजेल तेवढा वेळ. आणि इकडे हरभरे टाकलेले आहे. पाणी तरी जरा गरम झालेलं आहे, कोंबट झालेलं आहे. साडेसातपर्यंत माझ्याकडे वेळ आहे, तोपर्यंत हे जर व्यवस्थित भिजून गेले तर पुढचा आयटम मात्र मी करणार. छान हे फुलून गेलेले आहे आणि मूग मटकी पण फुलून गेले. आता हे जरा मला अशा हवे होते की मोड आलेले, पण आता माझ्याकडे तेवढा वेळ नाही आहे. आता मी सरळ याला कुकरमध्ये लावते आणि शिटी काढून घेते. पदार्थ बनवणार आहे त्यासाठी मला लागणार आहे तांदळाचं पीठ आणि थोडंसं बेसन पीठ. आता मी तांदळाचं पीठ नव्हतं तर मिक्सरमध्ये बारीक वाटून आणि मग त्याला चाळून घेतलंय, म्हणजे व्यवस्थित ते तांदळाचं पीठ झालंय. मी आता करणार आहे चाट कटोरी. आता कटोरीसाठी तळलेला आयटम माझ्या नवऱ्याला आवडत नाही जास्तीचा, तळलेले पदार्थ मी सांगितल्याप्रमाणे. सो असं मला करायचं होतं पण ते व्यवस्थित जमलं नाही, मग त्यामुळे मी सरळ आता आपल्या कटोरी टाईपमध्ये आप्पे पात्रात असं करते. बघा आप्पे पात्र आहे, त्याला मी सुरुवातीला तेल लावलं होतं आणि नंतर मग मी पुन्हा काही तेल लावलं नाही, म्हटलं निघालं पाहिजे, मध्यभागी टाकायचं आणि मग याला असं पसरवून घ्यायचं आजूबाजूने, असंच सगळं करून घ्यायचं आहे. असं सगळं टाकून घ्यायचं आणि कडेकडेने व्यवस्थित काढायचं. हे बघा, खालून व्यवस्थित होऊन जातं ते. आणि अशीच्या अशी कटोरी आपल्याला ही काढायची आहे. सो याला आपण कच्चं टाकलं तरीही चालणार आहे, मात्र मी आता याला थोडीशी फोडणी देणार आहे. हलकी जिरं, मोहरी, कढीपत्ता आणि हिंग याची फोडणी देणार आहे. कांदे टमाटर चिरून घेते आणि मग आपण प्लेटिंग करूयात. बघा अशा छोट्या छोट्या तयार करून घेतल्या आहेत मी. टमॅटोसुद्धा माझा चिरून झालेला आहे, हे काढलेलं आहे. आणि आता मला करायची आहे प्लेटिंग, आप्पासाठी प्लेटिंग. आता हे तळलेलं नसल्यामुळे हे छान लागेल की नाही हे मला पण नाही माहिती, पण आपण ट्राय करूया. आपण अपना बेस्ट देना चाहिए. जे आपल्याला न तळता अशी मी चाट कटोरी करण्याचा प्रयत्न केलाय. हे माझ्या नवऱ्याला कितपत आवडेल हे मलाही माहित नाही. आता आपण त्यालाच देऊया. प्लेट तयार करून झाली आहे, बघूया आवडतं का नाही.
वा, आईने काय बनवलंय आज हे
<laughs> पाहूनच बघ कसा हसतोय.
पाहून हसू येतंय.
<laughs>
आता खाऊन पाहू आपण शंभू.
खाऊन हसू येतो का?
विषाची परीक्षा.
आप्पा कधीतरी तर चांगला बोल यार.
गंमत आहे गंमत शंभू, गंमत आहे पण गंमत.
तुझ्यासाठी काही पण किती पण करा, फक्त नावच ठेवत राहतो नेहमीच आहे.
या पदार्थाचं नाव काय आहे?
चाट कटोरी खरं तर ती तळायची असते, पण तुला तळलेले पदार्थ आवडत नाही म्हणून ते आप्पे पात्रात न तेलाचा उपयोग करता केलेलं आहे.
अरे खाऊन पाहू दे ना बाबा. ही कटोरी आहे, कटोरी नरम झाली आहे फार.
हो हा, मग ती तशीच असते, तळली तरच ती कडक होते. हसतोय तू म्हणजे कुछ जमा नाही आहे. <laughs> हसल्यामुळे असं वाटतंय काही जमलेलं नाही, फसलंय. अगं बाई हे पा
हम्म अगदी सो आहे, सो सो आहे,
सोय. हा
म्हणजे ॲव्हरेज आहे, खराब नाही आहे पण
ॲव्हरेज आहे. हा त्यात कांदा नव्हता आपल्याकडे टाकायला, कांदा टमॅटोच टाकलाय फक्त.
ठीक आहे, पण काही खास नाही एवढं.
ते जेव्हा तळतो ना माझे पप्पा इतके मस्त करतात. बाई चाट कटोरी, आहा आहा.
तिखट लागेल ते ठेवून द्यायचे.
ना तिखट असं काहीच नाही टाकलंय. हसो <laughs> हसो. एक मिनिट, या शंभूची माऊ आहे ना, असं वाटलं खरंच माऊ येऊन गेली का. सो आज जो मी चाट असा प्रकार केला तो काही माझ्या नवऱ्याला आवडलेला नाहीये. असा मी माझ्या पप्पाला करायला सांगेल बरं का आप्पा, तो तुला नक्की आवडेल.
हो.
आज काय झालं ना, ते मी तांदूळ आणि बेसन वगैरेचा केला, याला तळलेला आवडत नाही म्हणून. नाही तर माझे पप्पा छान वाटीला ते लावून मैद्याचं करून आणि त्याच्यामध्ये दही दही, हिरवी चटणी, खजूर आणि मिरचीची तशी ती आंबटगोड चटणी वगैरे असं सगळं करून करतात, मग तो छान लागतो.
ए बाय बा,
पण प्रयत्न फसलाय आप्पा, आता काय.
माझा माझा पप्पी घेते का माझे.
<laughs> आता आबो आब्बा प्रयत्न फसलाय, पण आता पुढे काय?
हम्म. काय नाही, प्रयत्न करत राहायचे, एक दिवस यश नक्की मिळेल.
<laughs> आता यश, चाट कटोरीचं यश माझ्या पप्पालाच सांगेल मी तुला खाऊ घालायला.
प्रयत्न करत राहा.
बरं, मी आताच पप्पाला सांगते की आता दिवाळीला अंकुर येणार आहे तेव्हा तुम्हाला एक दिवस चाट कटोरी खाऊ घालायची. आणि त्या चाट कटोरीच्या भरोशे गणपतीमध्ये मला यश मिळालंय, मी जिंकली होती माहिती आहे स्पर्धेमध्ये. सो गाईज, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आता आम्ही जे घरातलं अन्न होतं ते खाऊन घेतलंय. बाय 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 करा.
Bye bye.